आज मी पेरणी नमस्कार मी पंजाब डेट आज आहे दहा जून दोन हजार पंचवीस तुम्हाला म्हटलं होतं ना आज मी पेरणी करणार आहे तर आज मी पेरणी केली आणि काल कापूस देखील लावला तिथे हिरेव टाकले आणि बघा पाऊस सुरू झाला आहे आणि पाहू शकता आणि ते जोरदार पाऊस सुरू झाला आहे म्हणजे पेरणी जवळपास सोळा एकर सोयाबीन पेरलेली आहे आणि पाच एकर कापूस कालच धुरीमध्ये लावून टाकला होता आणि त्याची हिरेव सुद्धा आणि आज देखील तुम्ही बघा इंस्टाला एक हिरो टाकलेला आहे आ, मी सोयाबीन पेरताना पाऊस ही पाऊस देखील सुरू झाला आणि परत एक सांगू इच्छितो की तांबडा आवाज देखील झाला त्याचा देखील मी स्टेटस ठेवलेलं आणि ते देखील क्लिन्स टाकलं आणखी शेतकऱ्याला सांगू इच्छितो आणखीन ह्या दोन दिवसात महाराष्ट्रामध्ये मा ज्या ठिकाणी तांबडा आवाज झाला की त्याचा वाटल्यास फोटो काढून ठेवा बागा बहात्तर तासात पाऊस की नाही असा आणला ते निसर्ग देतो तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज दहा जून दोन हजार पंचवीस आहे आणि राज्यात म्हणजे आज म्हणजे बारापासून आपण म्हणलो तर बारा ते वीसच्या दरम्यान राज्यात भाग बदलत जोराचा पाऊस पडणार आहे तर पडणारच आहे पण काय होणार आहे तुम्हाला सांगतो हे पाऊस दररोज वाढत वाढत जाणार आहे म्हणून हा नरलक्ष पण आज एवढा एवढं तुम्हाला हे सांगतो आज मुद्दामहून दिवसभर सकाळी सात वाजेपासून ते आम्ही चार वाजेपर्यंत सायरीन पेरली आणि हे पाऊस देखील पाडला आमच्या आमच्या गावातल्या सर्व शेतकऱ्यांनी कापसं देखील लावून टाकले धूळ टेडणे नाही आणि त्यांना हे पाऊस जीवदान ठरलेला आहे म्हणून हा अंदाज लक्ष दिसतात आणि राज्यात सांगू इच्छितो की राज्यात सांगायचं झालं तर पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी मध्ये म तेरा जूनपासून ते वीस जूनच्या दरम्यान दररोज वेगवेगळ्या भागात पाऊस पडणार आहे आणि शेतकऱ्याला मध्ये जन्म लागवडी केली पेडी केली त्याला जेवदान भेटणार आहे अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मिनिट दिला जाईल धन्यवाद राज्यातले सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज आहे दहा जून अकरा जून आणखीन पाऊस परत वाढत जाणार आहे आणि विदर्भानं पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भात मात्र तेरा जूनपासून तिकडं पाऊस वाढणार तेरा चौदाला वाढणार आहे मात्र सोळाच्या नंतर म्हणजे पूर्व विदर्भात पश्चिम विदर्भात ते शेतकऱ्यांनी हा अंदाज धरला क्षेत्रात सोळा जूनपासून ते वीस जूनच्या दरम्यान जून दररोज विदर्भात भाग बदलत मोठा पाऊस पडणार आहे हा अंदाज अन पण सोळा ते जूनचा पाऊस हा महाराष्ट्रातमध्ये पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खांदे सगळ्या विभागामध्ये परत जाणार आहे म्हणजे सांगायचं झालं ते वीस जूनपर्यंत सगळीकडे थोडा थोडा पाऊस परत जाणार आहे पण जोराचा पडणार आहे हा अंदाज लक्षायचा काय झालं बरेच शेतकऱ्याचे फोन आले दो की आज पाऊस नाही आला तर तुम्हाला सांगतो मी पहिल्यापासूनच अंदाजामध्ये काय केलं तर सांगित होतं की सात आठ नऊ दहाच्या जूनमध्ये भाग बदलत पाऊस पडणार आहे तर तसाच पाऊस पडायला आहे आणि आज देखील तर हा जून आहे ना आज देखील तसाच पाऊस पडला अकराला थोडा वाढत जाणार आहे बाराला आणखीन वाढणार आहे तेराला परत वाढणार आहे त्याच्यानंतर चौदा ते वीस आणखीन खूप वाढणार आहे म्हणून हा लक्षात करायचा सांगताना तुम्ही सांगितलं होतं की भाग बदलत पाऊस पडणार आहे पण शेतकऱ्यासाठी फायदेशीर असणार आहे उर्वरित शेतकऱ्यांच्या ज्यांच्या जमिनीमध्ये ओला असेल तर त्यांनी काय करा तुम्ही तुमचं पेरणी चांगली नाही घेऊ शकता कारण की काय झालं की यावर्षी इतका पाऊस पडला की जमीनमध्ये आज जा आम्ही स्वतः प्रॅक्टिकली पेरताना अशा चिळकांडे मरला येईल